जय शिवराय मंडळी. कालच्या भागात बघितलं आपण सिंहगडाच्या माथ्यावर पोहोचलो होतो आणि या भागात आपण सिंहगडाच्या माथ्यावरून पुढे जाणार आहेत. आणि इकडे बघा, राजाराम महाराजांच्या समाधीसाठी बाण दाखवलं, तर आपण तिकडे चाललो. आणि जात असताना वाटेत मला इथे एक छोटीशी विहीर दिसली, ती बघितली आणि तिथून पुढे निघालो भावांनो. आणि जात असताना समोर मला एक वाड्यासारखं काहीतरी दिसत होतं, म्हणून तिकडे जाऊन बघितलं तर मला दिसलं की हा वाडा पूर्वी सैनिकाचा तळ किंवा पुजाऱ्यांचं निवासस्थान म्हणून वापरला जात असावा. नंतरच्या काळात ब्रिटिश राजवटीत याचं छप्पर लोखंडी पत्र्याचं लावण्यात आलं आणि अजूनही टिकून आहे. तर आतमध्ये जाऊन बघितलं तर मला दिसल्यामध्ये 1 2 3 काहीतरी रूमसारखं सगळं वास्तू पडलेली होती आणि मध्ये काय एवढं हे नव्हतं. त्यामुळं मग आपण हे करून थोडं इथला व्हिडिओ घेऊन बाहेर निघालो. मला वाटतं या आणि हे बघा, या वाड्यासमोर दोन लहान तोफा दिसतात. या तोफा सिंहगडाच्या संरक्षणासाठी वापरल्या गेल्या होत्या असं म्हणतात आणि आजही त्या काळच्या आठवणी सांगतात. तिथून आपण पुढं निघाल्यानंतर आपण आता चाललोय भावांनो, इकडे या साईडला एक मोठी तोफ लावलेली पुण्याच्या दिशेला, तर ती तोफ का ठेवण्यात आली त्याचं बघू. असं सांगितलं जातं की शिवकाळात या सिंहगडावर अनेक तोफा लावण्यात आल्या होत्या. या मोठ्या तोफेचं तोंड पुणेकडं आहे, कारण ती बाजू शत्रूंच्या आक्रमणासाठी सर्वात संवेदनशील होती. त्यामुळे ही तोफ एका दगडावर घट्ट बसवण्यात आली आणि तिचा व्यास मोठा असल्यानं ती लांब अंतरावर गोळे डागण्यासाठी वापरली जात होती. काही इतिहासकारांचं असं मत आहे की या तोफा मुघल काळात किंवा शिवकाळात इंग्रजांकडून हस्तगत केल्या असाव्यात. तर बघा ह्याचं की म्हणजे हे तोफेचा नजारा आणि तोफेसमोर दिसणारं वातावरण तर कसं किती चांगलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ बघून मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मित्रांनो व्हिडिओला लाईक करत चला. या तोफ्याचा इथला नजारा कॅप्चर करून आपण आता इथून डायरेक्ट जाणार आहे ते म्हणजे या सिंहगडावरचं सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण म्हणजे कोंढाणेश्वर मंदिर. खरं तर हे मंदिर सिंहगडाच्या मुख्य भागाच्या पश्चिम टोकाला आहे आणि इथं कोंढाणेश्वर म्हणजे भगवान शंकराची मूर्ती आहे. असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज स्वतः या मंदिरात दर्शनासाठी जात होते. मंदिराचं काम जुन्या दगडी वास्तूत केलं आहे आणि आजही इथं धार्मिक वातावरण जाणवतं. पावसाळ्यात धुकं, थंड वारा आणि घंटानाद एकदम अद्भुत अनुभव मिळतो. ज्यावेळेस तुम्ही स्वतः इथं येऊन बघाल त्यावेळेस तुमचे खरंच पाय इथून निघणार नाहीत. तर चला आता आपण इथून जाऊ आपल्या दुसऱ्या पॉईंटकडे, जे आहे तानाजी मालुसरेंची समाधी. तुम्हाला माहितीच असेल की तानाजी मालुसरे छत्रपती शिवाजी महाराजांचे बालमित्र आणि मावळ्यातील एक पराक्रमी सरदार होते. 1670 साली सिंहगडवर असलेला उदयभान राठोड याच्याकडून परत जिंकण्यासाठी शिवाजी महाराजांनी मोहीम आखली आणि तानाजींनी ही मोहीम गड आला पण सिंह गेला या वाक्याने अमर केली. तर उद्याच्या भागात बघू इथून पुढचा प्रवास. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय शिवराय मंडळी.